जय भीम. एक 3 दिवसापूर्वी आम्रपाली बुद्धविहाराची तोडफोड करणारा रोहित गुप्ता त्यांच्या घराच्या तिथं आलेलो आपण. हे बघू शकता, त्याचं घर आहे. जय भीम दादा. हा जो इथं रोहित गुप्ता राहत होता, तो कसा होता स्वभाव आणि खरंच म्हणजे तो मनोरुग्ण होता का? कारण आता सगळी लोक त्याला मनोरुग्ण आहे किंवा मनोरुग्ण होता म्हणून असं केलं असं म्हणतात ते. तर खरंच म्हणजे तो इथं राहत होता, तो तुम्हाला माहीत असेल आजूबाजूच्या लोकांना, तो असा मनोरुग्ण होता का?
गेले 8 वर्ष राहत होता तो. मनोरुग्ण वगैरे काही नाही. हे त्यांनी असं त्याच्या बहिणीने हे खोट्या नाटे असे दाखले आणून त्याला मनोरुग्ण हा <clears throat> सिद्ध केला आहे. पण शासन त्याची कसून चौकशी करत आहे. त्यांनी ही विटंबना केली, तुम्ही बघताच आहे. जय श्रीरामच्या नावाचे नारे देत त्यांनी तथागत गौतम बुद्धाची मूर्तीची विटंबना केली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमेची तोडफोड केली आहे. <clears throat> असे त्यांनी म्हणजे कुणाच्या दबावाखाली हा काम करत आहे, म्हणजे त्याला कोण कराय भाग पाडतंय का असं म्हणजे त्यास सांगू शकत नाही की म्हणजे आपण नेमकं ते मनोरुग्ण आहे म्हणून असं नाही का. पण तो गेल्या 6 महिन्यापूर्वी तर माझ्या घराचं त्याला मी पेंटिंग कॉन्ट्रॅक्ट दिले होते, तर त्यांनी ते यशस्वीपणे म्हणजे 2 मजली घर होतं, त्यांनी खूप छान काम करून मला दिलं होतं. म्हणजे तर असं कामाकडं बघून असं वाटत नाही तो मनोरुग्ण असेल. आणि परत तो 2-3 वर्ष स्विगी या ठिकाणी म्हणजे असे डिलिव्हरीचं काम करायचा, म्हणजे इंग्लिश एज्युकेटेड होता, म्हणजे सगळं बोलणं बिलणं त्याचं एकदम नॉर्मल माणसासारखं होतं. पण सरकार हे कसं ठरवू शकतं की तो मनोरुग्ण आहे? तर त्यांनी हा जो हल्ला केला हा अतिशय निंदनीय गोष्ट आहे. तर आमची मागणी ठाम भूमिका अशी असणार आहे, त्याला फाशी द्यावे भर चौकामध्ये आणि त्याच्या ज्या घरच्या आहे तो ॲट्रॉसिटी आणि देशद्रोही आणि आतंकवादी असे तिन्ही कडक आणि गंभीर असे गुन्हे त्याच्यावर दाखल करावे.
तुम्ही आज कोर्टात गेला होतात, काय झालं? आजची तारीख होती 16 तारखेला त्याला सोडणार होतो असं म्हणत होते, मग आज तुम्ही कोर्टात गेले असता काय झालं कोर्टामध्ये?
कोर्टात म्हणजे आम्ही गेलो होतो आज, पण आम्हाला तिथं आमची भीमसैनिकी संख्या खूप असल्यामुळे आम्हाला आतमध्ये प्रवेश दिला नाही त्या लोकांनी. त्यामुळं आम्हाला त्यांनी बाहेर गेटच्या बाहेर उभे केले होते. त्यांनी बचाव पक्षाचे वकील त्यांनी स्वतः आलते, पण ते आम्ही नेमके त्यांचे वकील होते का सरकारी वकील होते आम्हाला माहीत नाही अजून. आणि त्यांनी बेलसाठी अर्ज केला होता, पण आम्ही त्याला बेल होऊ देणार नाही. आणि आमचा ॲट्रॉसिटी कायदा कालच आम्ही <clears throat> आयुक्ताकडे तो सादर केला आहे.
आणि त्याच्यावर शासनाने कठोर कठोर कारवाई करावी. तर शासन जर कठोर कारवाई करू शकत नाही तर ती कारवाई आम्ही करू, हे शासनाला आमचं खुले आव्हान असणार.
ॲट्रॉसिटी गुन्हा अजून दाखल झाला नाही का त्यांच्यावर?
आम्ही काल ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला आहे, तर सहाय्यक आयुक्त ते स्वतः बोलले की लॉ वकील आहे त्यांचे, म्हणजे सरकारी कर्मचारी, त्यांच्याशी ते डिस्कस करून नेमके ते कुठल्या कायद्यात बसतात, आतंकवादी कायदा, देशद्रोही, ककाश धर्मांतर विरोध कुठल्या कायद्यात बसतात याचा ते अभ्यास करणार आणि 1-2 दिवसात पोलीस कर्मचारी आम्हाला सहकार्य करताना आणि ॲट्रॉसिटी कायदा लवकर लागू ही आम्ही विनंती करतो. भीमसैनिक ते सगळं तीव्रता ह्याच्या व्यक्त केली आहे, म्हणजे घराचा पण त्यांनी सत्यानाश केला भीमसैनिकांनी, तर तो असं जिवंत असता तर त्याचे काय हाल केले असते. तर आमची ठाम भूमिका अशी असणार आहे, त्याच्यावर कडक ते कडक गुन्हा आणि त्यांच्या घरच्या आतंकवादी देशद्रोही असे तिन्ही गुन्हे त्यांच्यावर लागू व्हावे हीच इच्छा. कारण असं एक निंदकीय काम केलं आहे तर हे पूर्ण धानोरी गाव नव्हे तर पुणे जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र नव्हे तर पुणे देशभरात ही बातमी पसरली. अशी निंदकीय गोष्ट कधी होऊ नाही, पण सरकारने ह्याचे कठोर कठोर कारवाई करावी. तर सरकारला ते अंमलात अंमलात आणावे तर नसन जमत तर सरकारने आमच्या हाती त्याला आरोपीला माती फिरू काय ते समजत असन त्याला आमच्या हाता हवाली करून टाकावे.
तुमच्या घरातच तो भाड्याने राहत होता, मग तुम्हाला त्यांच्या वागण्यामध्ये असं कधी आढळून आलं का की काही हे आहे?
नाही आलं कधीच, कधीच नाही. कारण की ते चांगलेच राहत होते ना, काही कळलं आढळून नाही आलेलं त्यांच्यात असे वागतील म्हणून.
मग अचानक हल्ला केला त्यांनी विहारावर, तर काय सांगाल?
तेच तो म्हणजे आता कसा अचानक झाला, तिची बहीण म्हणते वेडा होता. आता वेडा असता तर थोडं पण काहीतरी बाहेर पण केलं असतं ना त्यांनी. विहारावर तर कसा केला हल्ला केला ना, पहिलं घरात केला, नंतर तो तिकडे गेला हा हल्ला करायला. त्याला दुकानं दिसले नाही, त्याला दुसरं कुठे घरं दिसले नाही, तो तिथंच कसा गेला?
जय भीम मावशी, ह्या ज्या विहाराच्या तोडफोड करणारा रोहित गुप्ता आता तुमच्या आजूबाजूलाच राहतोय, तर म्हणजे खरंच तो मनोरुग्ण होता का किंवा कसं?
नाही हो, नव्हता तो मनोरुग्ण वगैरे नव्हता. चांगलं बोलायचा, काम करायचा आणि त्या कुरिअरचं काम करायचा तो. आमचं पण पेंटिंगचं काम केलेलं आहे त्यांनी. म्हणजे अचानक त्याला तो कुठं गेला, 5-6 महिने गायब झाला आणि तिकडून आल्यापासून त्यांनी असंच नुकसान करायला सुरुवात केली.
म्हणजे थोडं बाहेरून आल्यानंतर हे सगळे कृत्य केले त्यांनी?
हो, बाहेरून आल्यानंतर असं करायला लागला तो. 5-6 महिने होतो कुठं तरी बाहेर, आल्यानंतर मग ते असं सुरू झालं त्याला हे.
बोलायचं वगैरे का तुमच्या?
आम्ही नव्हतो बोलत काही त्याशी, पण आता एकदा पेंटिंगचं काम त्याला दिलं होतं आम्ही तिकडं म्हणजे व्यवस्थित, तर केलं होतं त्याने व्यवस्थित. मग चांगला जायचा यायचा गाडीवर, वाटत नव्हतं असं करण म्हणून. आणि तो वेडा वगैरे नाही यावं तो चांगला माणूस.
मग अचानक विहारावरच हल्ला कसा काय केला त्यांनी?
असं तेच माहिती नाही आम्हाला, आम्ही तर नव्हतो बी. नंतर कळलं आम्हाला फार त्याला नेल्यावर. माहितीच नाही का केलं, कशासाठी केलं ते पण नाही माहिती आम्हाला.
काय नाही, माझ्या संगच कामाला होता तो. आणि त्यांनी एक वर्षभर ते बिग बास्केटमध्ये काम केलेलं आहे.
तो एक पोरगा आहे ना, एकदम नॉर्मल आहे, येडा तर बिलकुल नाही. खरंच सांगतो, येडा तर बिलकुल नाही तो. त्यांनी फक्त असून दाखवलं नाही का की बाबा मी येडा आहे म्हणून. येडा बिलकुल नाही. मी अजून बी पुरावा सांगतो, तिकडे एकदा पूछताछ केली ना तुम्ही बिग बास्केटमध्ये, सगळ्यांना कळन बी.
रोहित गुप्ता हा मनोरुग्ण नसून बदमाश वृत्तीचा होता. ज्या घरी भाड्याने राहत होता तिथंसुद्धा त्यांची भांडणं करणं, वाद करणं, त्यांना दमदाटी करणं, मारणं असा प्रकार होता. म्हणजे मनोरुग्ण नसून हा एक गुंड असं प्रवृत्तीचा असं म्हणायला काय हरकत नाही. त्याच विकृतीमध्ये त्यांनी बुद्धविहाराचं सुद्धा तोडफोड केले.